उन्हाळा आला आणि कच्च्या कैरीची रेसिपी तयार केली नाही असं तर होऊच शकत नाही. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच आंबट गोड अशा कैऱ्या बाजारामध्ये विकत मिळत असतात, तर अशाच कैरीची आपण आज रेसिपी तयार करणार आहोत. तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. तर आज आपण तोंडाची चव वाढविणारी, झटपट तयार होणारी आणि वर्षभर टिकणारी अशी रेसिपी पाहणार आहोत. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 किलो कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या निवडताना छान कडक पाहून घ्यायच्या आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने छान कडक कैऱ्या निवडायच्या आहेत. नरम पडलेल्या कैऱ्या आपल्याला इथे घ्यायच्या नाही आहेत. रेसिपी तयार करण्याच्या अगोदर 15 ते 20 मिनिटांसाठी छान पाण्यामध्येच कैऱ्या ठेवलेल्या होत्या. आता यावरची साल सर्व काढून घ्यायची आहे. कैऱ्या छान कडक जर असतील तर यावरील साल लगेच निघते, काही वेळसुद्धा लागत नाही. तर पाहू शकता सर्व कैऱ्यांची साल मी इथे काढून घेतलेली आहे. आता याला छान असं मीडियम आकाराच्या किसणीने किसून घ्यायचं, मोठ्या आकाराच्या किसणीने किसून घ्यायचं नाही आहे आपल्याला इथे. यावेळेस भरपूर कैऱ्यांमध्ये कोय झालेली असते. जर कोय तयार झालेली असेल तर छिलून घेऊन असंच किसून घेऊ शकता आणि कोय जर झालेली नसेल तर त्याला मधून कट करायचं, त्याची बी बाहेर काढून घ्यायची आणि त्यानंतर सर्व कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. तर मीडियम आकाराच्या किसणीच्या सहाय्याने पाहू शकता अशा पद्धतीने किस तयार झालं. सर्व किस मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे सर्व कैऱ्यांचा. पाहू शकता सर्व कैऱ्यांचा किस मी इथे तयार करून घेतला आणि हा मोजल्यानंतर एक वाटी म्हणजे एक प्लेट भरून झालेला आहे. तर गॅसवरती एक कढई ठेवली, त्यामध्ये सर्व किस टाकून घ्यायचं आहे. कढईमध्ये तुम्ही अगोदर 2 ते 3 चमचे तूप घातला तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार आणि याला 2 मिनिटांसाठी छान असं परतून घ्यायचं कढईमध्येच, म्हणजे यामधील पाण्याचं प्रमाण कमी होतो. आंबा छान कडक असेल तर पाण्याचं प्रमाण त्यामध्ये भरपूर कमी असतो, नरम पडलेला असेल तर त्यामधून पाणी निघतो. तर अशा पद्धतीने छान किस शिजायला लागलेला आहे. 2 मिनिटे झालेली आहेत पाहू शकता आणि किस थोड्या प्रमाणामध्ये छान ड्राय झालेला आहे. आता मी हा किस मोजून घेतलेला होता तर एक प्लेट भरून भरलेला होता, तर त्याच प्रमाणामध्ये मी एक प्लेट भरून गूळ घेत आहे. इथे गूळ छान असं बारीक करून घेतलं. आता यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ छान असं मेल्ट करून घ्यायचं. गुळाचं प्रमाण तुम्ही थोडं कमी किंवा जास्त करू शकता. तर आज आपण इथे मुरब्बा तयार करणार आहोत, कच्च्या कैरीचा मुरब्बा किंवा गुळांबा म्हणू शकता तुम्ही याला. वर्षभर टिकणारा, तोंडाची चव वाढविणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, खूप आवडेल. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. तर पाहू शकता गूळ मेल्ट व्हायला लागलेला आहे. तर आता मेल्ट झालेला आहे गूळ छान असं.
आणि याला आणखी शिजू द्यायचं आहे प्रमाण कमी होईपर्यंत. याला मी 7 ते 8 मिनिटे छान असं शिजवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आणखी 2 मिनिट छान असं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. नंतर आपण चेक करूयात पाक तयार झालेला आहे की नाही ते. यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण राहू द्यायचं नाही, पूर्णपणे कमी करून घ्यायचं आहे, तेव्हाच वर्षभर टिकेल. तर थोडं चेक करून बघूयात. एकतार चाचणी आपल्याला इथे तयार करायची आहे. तर पाहू शकता एकतार चाचणी तयार झालेली आहे गुळाची, म्हणजे मुरब्ब्यामध्ये पाण्याचं प्रमाण काही नाही आणि पाक छान तयार झालं. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची आणि थोडासा म्हणजे चिमूटभर मीठ घालायचं आहे, यामुळे छान फ्लेवर येतो. आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची. आता हा मुरब्बा आपल्याला इथे थंड करून घ्यायचा आहे. तर थंड करण्यासाठी झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाही, झाकणावर वाफेचं पाणी तयार होतो आणि आपल्याला इथे पाण्याचं प्रमाण नको आहे त्यासाठी. तर फॅनमध्येच मी सर्व थंड करून घेतलेलं आहे, पाहू शकता. थंड झाल्यानंतर छान घट्टसर झालेला आहे मुरब्बा. आता याला स्वच्छ अशा काचेच्या भरणीमध्ये साठवून ठेवायचं आहे, वर्षभर टिकतो. आणि तुम्ही हा जर मुरब्बा एकदा तयार केला आणि खाल्ला तर तुम्हाला नेहमीच बनवायची इच्छा होईल, एवढा खूप छान मस्त लागत असतो. नक्की या पद्धतीने तयार करा, खूप आवडेल. ब्रेडला लावून जाम म्हणून जर खाल्लं किंवा चपातीसोबत खाल्लं तरीही खूप मस्त वाटतो. भाजीसोबत तोंडी लावण्यासाठी तर अप्रतिम आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.